नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज सहा नोव्हेंबर आहे. आज आपल्याकडे धर्मादाय आयुक्तालय भरती आज पेपर झाला होता. तर या पेपरमध्ये बघा कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, अनंत लक्ष्मण कान्हेरे बघा हे खालीलपैकी कोणत्या संघटनेशी संबंधित होते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अशा बघा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. अनंत लक्ष्मण कान्हेरे बघा हे खालीलपैकी कोणत्या संघटनेशी संबंधित होते? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे, अभिनव भारत. बघा अभिनव भारत या संघटनेशी अनंत लक्ष्मण कान्हेरे या ठिकाणी ते संबंधित होते. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, पक्षांतरबंदी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती आहे? बघा अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. पक्षांतरबंदी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या क्रमांकाची घटना दुरुस्ती आहे? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे, पक्षांतर बघा घटना दुरुस्ती ही पक्षांतरबंदी घटना दुरुस्ती ही बावन्नवी बघा घटना दुरुस्ती होती. तर सन एकोणीसशे बघा पंच्याऐंशी या वर्षी बावन्नवी बघा ही घटना दुरुस्ती झाली होती. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, कापसाची काळी मृदा खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. कापसाची काळी मृदा कोणत्या नावाने ओळखली जाते? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे, कापसाची बघा काळी मृदा ही रेगूर मृदा या नावाने ओळखली जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, पुणे जिल्ह्यामध्ये विचारले कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन्स बघा काय विचारलेत, जांभी मृदा, रेगूर मृदा, अग्निजन्य मृदा यापैकी नाही. पुणे जिल्ह्यामध्ये विचारले कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे, पुणे जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने जांभी मृदा या प्रकारची मृदा या ठिकाणी आढळ, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा या ठिकाणी काय विचारलाय, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बिहार येथील बघा उठावाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अशा बघा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बिहार येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे, कुंवर सिंग. बघा सन अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बिहारचं बघा नेतृत्व कोणी केलं होतं, कुंवर सिंग. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक सहावा बघा या ठिकाणी काय विचारलाय, लाला लजपत राय बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? बघा या ठिकाणी ऑप्शन्स बघा, जहालमतवादी, मवाळमतवादी, न्यायवादी यापैकी नाही. लाला लजपत राय बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? बघा लाला लजपत राय हे जा जहालमतवादी म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक या प्रकारचे ते नेते होते. प्रश्न क्रमांक सातवा बघा या ठिकाणी काय विचारलाय, नमो शेतकरी सन्मान योजना या योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? बघा अशा प्रकारचा एक प्रश्न परीक्षेमध्ये होता, नमो शेतकरी सन्मान योजना या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? नमो शेतकरी सन्मान योजना या योजनेची बघा सुरुवात सन दोन हजार तेवीस या वर्षापासून करण्यात आली होती, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा या ठिकाणी काय विचारलाय, भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? बघा भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? स्पुटनिक, आर्यभट्ट, रोहिणी यापैकी नाही. बघा भारताने अवकाशामध्ये बघा या ठिकाणी सोडला पहिला उपग्रह कोणता होता? आर्यभट्ट, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, अन्नामधील बघा अन्नातील कोणते घटक म्हणजे ॲमिनो आम्लाची बहुवारिके असतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, अन्नामध्ये विचारले अन्नातील कोणते घटक म्हणजे ॲमिनो आम्लाची बहुवारिके असतात? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? अन्नातील बघा प्रथिने बघा हे घटक या ठिकाणी ॲमिनो आम्लाची प्रथिने या ठिकाणी ॲमिनो आम्लाची बहुवारिके असतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारला होता, लोकसंख्येचा प्रमाणात्मक संकल्पनेचा अभ्यास कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा याचे योग्य उत्तर काय पाहिजे? लोकसंख्येचा विचारलाय, प्रमाणात्मक संकल्पनेचा अभ्यास कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा लोकसंख्येचा प्रमाणात्मक अभ्यास कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? योग्य उत्तर काय पाहिजे? डेमोग्राफी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक अकरावा काय विचारण्यात आला होता, डी एन एचा बघा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? डी एन ए बघा यांचा शोध विचारलाय, कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा डॉर्विन, फ्रेडरिक मिशर, गॅलिलिओ यापैकी नाही. बघा डी एन एचा शोध कोणी लावला होता? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? डी एन एचा शोध बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन यायला पाहिजे, फ्रेडरिक मिशर बघा या शास्त्रज्ञाने डी एन ए यांचा शोध लावला होता, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा या ठिकाणी काय विचारलाय, पोलादी पुरुष म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? पोलादी पुरुष म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? बघा सर्वांना योग्य उत्तर माहीत आहे, पोलादी पुरुष म्हणून पहा सरदार वल्लभभाई पटेल बघा यांचा या ठिकाणी उल्लेख केला जातो, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे.
बघा प्रश्न क्रमांक पुढच्या ठिकाणी काय विचारण्यात आला होता, भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये कोणत्या प्रकारचा युद्ध अभ्यास झाला होता? बघा अशा बघा प्रकारचा एक प्रश्न होता, भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये कोणत्या प्रकारचा युद्ध अभ्यास झाला होता? बघा प्रश्न क्रमांक पुढच्या ठिकाणी काय विचारलाय, अब्द या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे, हिरण्य, विस्मय, कमळ, चंद्र. अब्द या शब्दाचा विचारलाय, समानार्थी शब्द कोणता आला पाहिजे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे, अब्द म्हणजे नीरज, सरोज, कमळ. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन, अब्द म्हणजे काय आलं पाहिजे, कमळ या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढच्या ठिकाणी काय विचारलाय, प्रश्न क्रमांक पंधरा पहा काय विचारलाय, आयुध या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता आहे? आयुध बघा कोणता यायला पाहिजे, आयुध म्हणजे काय असतो, शस्त्र, युद्ध, अभ्यास, गरुड. तर विद्यार्थी मित्रांनो आयुध म्हणजे शस्त्र, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. बघा सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे धर्मादाय आयुक्तालय भरती बघा महत्त्वपूर्ण असेच बघा आठ हजार बघा प्रश्नाची महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. बघा त्यामध्ये सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.